सोलापुरातील नामवंत दैनिक JanadarpanNews चॅनलच्या वतीने चला मतदान करू या या मोहिमेला प्रथमतः मी ॲडव्होकेट श्रीनिवास शिवानंद कटकूर यांच्या वतीने मी मनापासून दैनिक जनदर्पण चॅनलच्या संपूर्ण टीमला आणि त्यांच्या संपादक मंडळ आणि आमच्या स्नेही व्यंकटेश दोंतासाहेब यांना प्रथमतः मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. आपण मागच्या या या महिन्यात आपण एक सध्या भारतातील लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लागलेली आहे आणि परवाच नागपूर मराठवाडा विदर्भ विभागामध्ये झालेल्या आहे. अत्यंत कमी टक्क्यामध्ये मतदानाचा तो टप्पा झालेला आहे. ही भारतातील लोकशाहीची चळवळ आहे आणि ही लोकसभा इलेक्शन आपल्याला दर पाच वर्षांनी येते आणि भारतातील सर्व समान नागरिकांना जे सज्ञान आहेत वयाच्या अठरा वर्षापासून ते शेवटच्या टप्प्यापर्यंत सर्वांना आपल्याला मतदानाचा अधिकार आहे. त्यामध्ये सुशिक्षित, अशिक्षित किंवा जे वेल एज्युकेटेड आहेत किंवा जॉब आहेत सर्वांना समान अधिकार, एक प्रत्येकाला एक मतदान करण्याचा अधिकार आहे, एक वोटिंग करण्याचा. आणि त्या मतदानाच्या आधारे आपण जर जाऊन आपण मतदान केंद्रावर समक्ष जाऊन आपण मतदान केल्यास त्याची टक्केवारी वाढ वाढून आपल्या भारतामध्ये सशक्त आणि मजबूत अशी केंद्र सरकार येऊन आपल्या संपूर्ण भारताच्या विकासासाठी नक्कीच ते कार्य करतील. आणि आपण दर पाच वर्षाला एकदा आलो ती सामूहिक सुट्टी शासनाच्या वतीने दिले जातं, त्याचा आपण पुरेपूर वापर करून सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे सकाळी साडेसात ते संध्याकाळी म्हणजे चार वाजेपर्यंत इलेक्शन आहे, म्हणजे वोटिंग आपल्याला अधिकार मिळतो. पण आपण सकाळच्या सेशनला आपण सकाळी आठ ते दहाच्या दरम्यान किंवा अकराच्या दरम्यान आपण जाऊन इलेक्शन आपण संपवल्यास त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल आणि आपण इलेक्शन केल्याचं एक मोठं समाधान आणि भाग्य आपल्याला मिळेल. आणि आम्ही पण या मतदान करू या मोहिमेमध्ये आम्ही विधिज्ञ मंडळी, सोलापुरातील संपूर्ण विधिज्ञ मंडळी त्यामध्ये आम्ही सहभाग होणार आहे आणि आपण सुद्धा आपण नक्की सहभाग होऊन त्यामध्ये शंभर टक्के मतदान ही आपली सोलापुरातील हा नावारूपास येणार आहे. त्यामुळे आपली चांगले उमेदवार जे आपल्याला मनातील इच्छुक उमेदवार आहेत त्यांना आपण जाऊन वोटिंग करावे, पण नक्की वोटिंग करावे आणि अशी मी या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.